लाख मराठा.
पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवायची का मग? हा दिशा ठरवायची का? तारीख पण ठरवायची का? तारीख आणि दिशा ठरवायची का? पुन्हा एकदा विचारतोय, माय बापाला विचारल्याशिवाय मी काही करत नाही. त्यांनी आपल्याला नोटिसा दिल्या आणि त्या मुंबईला 144 लागू केला. किती तारखेपर्यंत? 18 पर्यंत. चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठे येणार. आम्ही भेटायला नाही यायचं का? भेटायला येणार नाही का? तुम्ही मला भेटायला कस काय येऊ नका म्हणणार? तुम्ही ट्रॅक्टर दाबून ठेवता, मराठ्यांना दाबणं सोपं नाही भाऊ. आरक्षण पाहिजे, मोकळं माघारी येत नाही आता. मला एक सांगा, तुम्हाला तारीख पटली का? नियोजनाला टाइम पाहिजे. सगळ्यांनी मनापासून शेवटपर्यंत हात वर करा, नाही तर बदलायला. शेवटच्या टोकापर्यंत, शेवटच्या टोकापर्यंत 20 जानेवारी रोडवर बसलेले, हवेवरचे सगळ्यांना तारीख 20 जानेवारी सगळ्यांना मान्य मान्य आहे का? फक्त शांततेत, शांततेत जायचं, शांततेत यायचं, आरक्षण घेऊन शांततेत करणार का? हातावर करून मला शब्द द्या मुलाला, मी तुमच्या जीवावर करतोय. मला फसवायचं नाही, मी तुम्हाला कधी फसवत नाही. पुन्हा एकदा हात वर करून सांगा, सगळ्यांनी रोड सहित.